सिंह राशीचं आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवांनी ३ गोष्टी कायमची बंद केल्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी ही केवळ एक राशी नाही, तर ब्रह्मांडाच्या नियतीमधील एक स्फुलिंग आहे, जे अंधारातही प्रकाश देण्याचं सामर्थ्य ठेवतं. सिंह राशीचं प्रतिनिधित्व करतं तेजस्वी सूर्याचं, जो स्वतः जळत राहतो पण इतरांना उजेड देतो. या राशीतील जन्मलेले लोक हे स्वाभाविक नेता, नायक, योद्धे आणि मार्गदर्शक असतात. त्यांचं व्यक्तिमत्व दांडगा आत्मविश्वास, रुबाब आणि आत्मतेज घेऊन येतं. लोक त्यांच्याकडे पाहतात सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी आणि अडचणीतून बाहेर पडण्यासाठी. पण एक प्रश्न सतत सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात घोळत राहतो. आम्ही सतत दुसऱ्यांसाठी उभं राहतो, पण आमच्यासाठी कोण? का सिंह राशीच्या आयुष्यात नेहमी एखादी अदृश्य लढाई असते? का त्यांना अपयश, गूढ दुःख आणि एकटेपणाचं वारंवार दर्शन होतं? आणि का त्यांच्या प्रत्येक यशामागे एक हृदयद्रावक संघर्ष दडलेला असतो? या सगळ्याचं उत्तर आहे ब्रह्मदेवानी सिंह राशीसाठी घेतलेला एक दैवी निर्णय. ब्रह्मांडाच्या सुरुवातीला जेव्हा आत्म्यांची नियती आखली जात होती, तेव्हा सिंह राशीला नेहमीच खास पण कठीण भूमिका देण्यात आली. त्या निर्णयाचा भाग म्हणून ब्रह्मदेवांनी सिंह राशीसाठी आयुष्यातील 3 महत्त्वाचे दरवाजे कायमचे बंद केले. हे दरवाजे कोणते आहेत आणि त्यामध्ये लपलेलं गूढ नियतीचा खेळ आणि ब्रह्मदेवांच्या योजनांचा खोलवर वेध आपण या लेखात घेणार आहोत. कारण हे फक्त राशीचं नव्हे, हे आहे एका योद्धा आत्म्याचं ब्रह्मांडाशी असलेलं गूढ नातं. 1. भावनिक आधाराचा दरवाजा कायमचा बंद. सिंह राशीचा आत्मा हा जन्मतःच नेतृत्वासाठी सज्ज असतो. पण हे नेतृत्व कोरडं, निर्जीव नसतं. ते प्रेमानं, आपुलकीनं आणि आत्मतेजाने भरलेलं असतं. तरीही ब्रह्मदेवांनी सिंह राशीच्या नशिबातून भावनिक आधार हा मूलभूत घटक काढून टाकला आहे. याचा अर्थ असा की सिंह राशीच्या लोकांना आयुष्यात खूप वेळा कोणीतरी आपला आहे असं वाटणं दुर्मिळ होतं. अगदी जवळचे, आपले वाटणारे लोकसुद्धा त्यांच्या दुःखाच्या गाभ्यात शिरत नाहीत. कोणत्याही भावनिक संघर्षाच्या वेळी सिंह राशीचा माणूस स्वतःच्या सावलीलाही आधार देतो. हे का घडलं? कारण ब्रह्मदेवांना माहीत होतं, जो लोकांचा नेता असेल त्यांना स्वतःच्या वेदना सहन करण्याचं सामर्थ्य ठेवायला हवं. सिंह राशीला रडण्याची, खचण्याची, मागे वळून आधार शोधण्याची मुभा नाही, कारण तो इतरांसाठी उभा असतो. म्हणूनच सिंह राशीच्या हृदयात एक शांत आक्रोश असतो, जो बाहेरून कोणालाच जाणवत नाही.
2. सोप्या मार्गाचा दरवाजा पूर्णतः बंद. सिंह राशीच्या जीवनात कोणतीही गोष्ट सहजपणे येत नाही. इतर राशींना जिथे 10% प्रयत्नात यश मिळतं, तिथे सिंह राशीला 100% जिद्द, शिस्त आणि संघर्ष द्यावा लागतो. प्रेम मिळवण्यासाठी त्यांना स्वतःची ओळख, आत्ममूल्य सिद्ध करावं लागतं. प्रतिष्ठा, नोकरी, व्यवसाय काहीही असो, सिंह राशीचं यश हे अग्निपथातूनच येतं. त्यांच्या वाट्याला नेहमीच संघर्ष, विरोध, कुचंबणा आणि आत्मयुद्ध येतात. हे का घडलं? कारण ब्रह्मदेवांनी सिंह राशीला राजा केला आहे, पण कुरुक्षेत्रावरच्या राजासारखं. सिंह राशीचा आत्मा जितका जळतो तितकाच तेजस्वी बनतो. त्यांचं जीवन हे इतरांसाठी प्रेरणा व्हावं म्हणून ब्रह्मदेवांनी सोपा मार्ग कायमचा बंद केला आहे आणि म्हणूनच सिंह राशीचे लोक यशस्वी होतात. पण प्रत्येक यशाच्या मागे त्यांचं काहीतरी जळालेलं असतं. 3. मागे वळून पाहण्याचा दरवाजा कायमचा बंद. सिंह राशीचं नियतीनं ठरवलेलं वाक्य आहे, मागे पाहायचं नाही. ब्रह्मदेवानी त्यांच्या आत्म्याला अशी रचना दिली आहे की त्यांना भूतकाळावर जगण्याची मुभाच नाही. जुनी नाती, जुने मित्र, प्रेमभंग, अपयश या सगळ्यावर सिंह राशी मनात जपते, पण कधीच थांबत नाही. त्यांना आयुष्यात सतत नवं काहीतरी करावंच लागतं. जणू मागे वळल्यास त्यांचं तेज हरवेल असा आभास होतो. प्रत्येक अपयशानंतर ते पुन्हा नव्याने उभे राहतात, पण त्या पायाखाली जुनं दुःख दडलेलं असतं. हे का घडलं? कारण ब्रह्मदेवानी त्यांना प्रेरणादायक योद्धा बनवला आहे, जो स्वतःच्या दुःखांना पचवतो आणि इतरांसाठी मार्ग तयार करतो. त्यांनी ठरवलं की सिंह राशीचा व्यक्ती हा चालत राहणारा प्रकाशस्तंभ असेल, ज्याचं तेज इतरांना मार्ग दाखवतं. म्हणूनच सिंह राशीचे लोक कोणताही त्रास सहन करतात, पण मागे वळून त्या दुःखात थांबत नाहीत. पण मग यामागचं गूढ काय आहे? सिंह राशीच्या वाटाला भावनिक आधाराचा अभाव, अतिसंघर्ष आणि मागे वळून न शकण्याची नियती आली आहे. हे ऐकताना हे अन्यायासारखं वाटू शकतं, पण जेव्हा आपण ब्रह्मदेवाच्या दृष्टीने पाहतो तेव्हा लक्षात येतं की यामागे आहे एक सुप्त आणि दैवी योजना. 1. सिंह राशीचा आत्मा हा सामान्य नाही. ब्रह्मांडात काही आत्मे असे असतात जे अनेक जन्मांपासून परिपक्व, तेजस्वी आणि जबाबदारी घेण्यास सक्षम बनत जातात. सिंह राशीचा आत्मा अशाच प्रकारचा आहे, जो धगधगत असतो पण इतरांना प्रकाश पेरत असतो. या आत्म्यांना सामान्य सुख दिली जात नाहीत. त्याऐवजी त्यांना दिलं जातं कर्तृत्व, व्यासपीठ आणि दृष्टांत घडवण्याची क्षमता. ब्रह्मदेव म्हणतात, तुला मी इतरांसारखं आयुष्य दिलं असतं तर तू माझा दिव्य संदेश जगापर्यंत पोहोचवू शकला नसतास. 2. सिंह राशीच्या लोकांचा संघर्ष म्हणजे दुसऱ्यांसाठी प्रकाश वाटा.
तुमचं जीवन कठीण असतं कारण तुमचं जीवन इतरांना शिकवण्यासाठी वापरलं जातं. तुमचं एक एक पाऊल, तुमचा प्रत्येक निर्णय, तुमचं हरेक पडणं आणि उठणं दुसऱ्यांसाठी एक आरसा बनत जातं. जणू तुम्ही पृथ्वीवर एक जिवंत आदर्श म्हणून पाठवलेले असता, जे लोकांना सांगतात, होय, संघर्ष आहे, पण त्यातून उठणंही शक्य आहे. 3. सिंहराशी ब्रह्मदेवांच्या योजनांतील प्रेरणादायी योद्धा. ब्रह्मदेवांच्या ब्रह्मांडीय योजनांमध्ये काही खास आत्म्यांना युद्धभूमीवरचे दीपस्तंभ बनवलं जातं. सिंहराशी हेच तेजस्वी पात्र आहे, जे समाजासाठी आवाज बनतं, अन्यायाविरुद्ध उभं राहतं आणि दुःखातही इतरांचं सावरणं बंद करत नाही. यासाठीच त्यांच्यासाठी सोपे मार्ग बंद झाले आहेत, कारण त्यांना असामान्य मार्ग दिला गेला आहे. 4. सिंह राशी हे धैर्य, नेतृत्व आणि सत्याचा सजीव मंत्र. ब्रह्मदेवानी सिंहराशीसाठी सोपी सुख बंद केली, पण त्या बदल्यात दिलं धैर्य. जेव्हा कोणी उभं राहत नाही तेव्हा तुम्ही उभे राहता. तेज, जे अंधारातही लख झळकता आणि सत्य, जे तुमच्या तोंडून बाहेर पडलं की ब्रह्मांड बदलतं. गूढ उलगडताना सिंहराशीवर आलेल्या अडचणी, संघर्ष, एकटेपणा, दुःख हे दंड नाहीत, ते सन्मान आहेत. हे संकेत आहेत की तुमचा आत्मा ब्रह्मदेवानी खास उद्दिष्टासाठी तयार केला आहे. तुम्ही वेगळे आहात म्हणूनच तुमच्या वाटा गूढ आणि कठीण आहेत. पण लक्षात ठेवा, गूढ वाटा हेच महान आत्म्यांचं ओळख चिन्ह असतं. विशेष संकेत म्हणजेच सिंह राशीच्या आत्म्याला मिळणारे गूढ संदेशाचे संकेत. सिंह राशीचा प्रवास हा केवळ सांसारिक नसतो, तो एक आध्यात्मिक आणि नियतिदत्त मिशन असतं. आयुष्यातल्या काही विशिष्ट घटनांमधून ब्रह्मदेव सिंह राशीला काही संकेत सतत देत असतात. ते संकेत ओळखले तर जीवनाचं गूढ थोडं थोडं उलगडत जातं. संकेत 1. जेव्हा जग पाठ फिरवतं तेव्हा ब्रह्मदेव स्वतःजवळ असतो. सिंह राशीच्या लोकांना अनेक वेळा कोणताही आधार नसल्यासारखं वाटतं, पण हेच त्या क्षणांचे संकेत असतात जेव्हा ब्रह्मदेव त्यांचा अंतरात्मा बनतो. जेव्हा सर्व बंद वाटतं तेव्हा एक नवीन मार्ग उघडण्याच्या तयारीत ब्रह्मदेव असतो. संकेत 2. तुमचं दुःख जितकं खोल, तुमचं यश तितकं दिव्य. सिंह राशीचं प्रत्येक मोठं यश हे एखाद्या अपमान, प्रतिकूल प्रसंग किंवा आत्मघातकी अवस्थेनंतरच येतं. हे दर्शवतं की त्यांचं जीवन सामान्य नाही, तर आध्यात्मिक चाचण्यांनी भरलेलं आहे. संकेत 3. तुमच्यावर जास्त जबाबदाऱ्या, कारण तुमच्यातच उत्तरं दडलेली असतात. सिंह राशीच्या लोकांकडून समाज, कुटुंब, मित्रसखा खूप अपेक्षा करतात. हे एक गूढ संकेत आहे की तुमचं अस्तित्व हे इतरांना उभं राहण्यासाठी आहे. विशेष काळजी. सिंह राशीच्या आत्म्याला आवश्यक मार्गदर्शन. सिंह राशीचे लोक इतके स्वयंप्रकाशित असतात की ते स्वतःच्या मनाकडे दुर्लक्ष करतात. त्यांच्या गूढ प्रवासात काही विशेष काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तीच काळजी त्यांना मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक दृष्टिकोनातून वाचवते. काळजी 1. तुमचं मन हे तुमचं मंदिर आहे, ते सांभाळा. सिंह राशी सतत इतरांसाठी जगते, पण आपलं दुःख दडवते.
दर आठवड्याला काही क्षण स्वतःसाठी घ्या. लिहा, ध्यानधारणा करा, स्वतःशी बोला, मनाला वाट मोकळी करून द्या, नाहीतर नेतृत्वाचं ओझं अंतर्मन पोखरून टाकेल. काळजी 2, सत्यासाठी लढा, पण गरज असेल तेव्हा थोडं मृदू व्हा. सिंह राशीची ताकद आहे सत्यासाठी लढणं, पण कधीकधी ते कठोरपणात रूपांतरित होतं. आपण जे म्हणतो ते योग्य असलं तरी ते कसं म्हणतो हेही तितकंच महत्त्वाचं असतं. काळजी 3, मदत मागणं कमजोरी नाही, ती परिपक्वता असते. सिंह राशीच्या लोकांना मदत मागणं आवडत नाही. त्यांना वाटतं माझ्यामुळे इतर त्रासून जाऊ नयेत. पण हे लक्षात ठेवा, कधीकधी सिंहाला सुद्धा जंगलाच्या मध्यभागी विश्रांती घ्यावी लागते. शेवटचा विशेष सल्ला, तुम्ही फक्त राशी नाही, तुम्ही ब्रह्मदेवाच्या युद्धात पाठवलेला दिव्य योद्धा आहात. त्यामुळे इतरांपेक्षा तुमचं आयुष्य गूढ, कठीण आणि जास्त मोठं कार्य देणारं आहे. सिंह राशी, संघर्षातून तेजाकडे जाणारा आत्मा. सिंह राशीचं आयुष्य हे एखाद्या सम्राटाच्या युद्धसज्ज प्रवासासारखं असतं. त्याला सिंहासन लाभतं, पण त्यापर्यंतचा रस्ता काटेली, जखमांनी भरलेला आणि अनेकदा एकटेपणाने व्यापलेला असतो. आपण या लेखात पाहिलं की ब्रह्मदेवानी सिंह राशीसाठी 3 अत्यंत मूलभूत गोष्टी कायमच्या बंद केल्या. 1. भावनिक आधार. 2. सोप्या मार्ग. 3. मागे वळून पाहण्याची मुभा. हे ऐकताना आपण विचार करतो, हे अन्याय नाही का? पण जेव्हा आपण ब्रह्मदेवाच्या दृष्टीने पाहतो तेव्हा कळतं की हा अन्याय नव्हे, तर सिंह राशीच्या आत्म्याचं दिव्य प्रशिक्षण आहे. सिंह राशी म्हणजे काय? ही राशी सामान्य आत्म्यांसाठी नाही.
ही राशी आहे प्रेरणादायक योद्ध्यांची, ज्यांचं दुःख इतरांना उभं राहायला शिकवतं, ज्यांच्या शांततेतही गर्जना असते आणि ज्यांचं आयुष्य ब्रह्मदेवानी स्वतः लिहिलेल्या एका दैवी स्क्रिप्टसारखं असतं. सिंह राशीचं गूढ सामर्थ्य. तुम्ही जितकं जळता तितकं तेजस्वी होता. तुम्ही जितकं एकटे पडता तितकं ब्रह्मदेव तुमच्याजवळ असतो आणि तुम्ही जितकं गप्प राहता तितकं ब्रह्मांड तुमचं बोलणं ऐकू लागतं. सिंह राशीचा आत्मा वेगळा आहे. त्याला जनसामान्य आयुष्य नाही. त्याचं आयुष्य हे दुसऱ्यांसाठी रस्ता तयार करण्यासाठीचं एक युद्ध आहे. अंतिम भावनिक संदेश. जर तुम्ही सिंह राशीचे आहात तर कितीही अडथळे आले, कितीही वेदना झाल्या, कितीही अपयश मिळालं, तुमचं अस्तित्व हे दिव्य कार्यासाठी आहे. तुम्हाला ब्रह्मदेवानं निवडलं आहे. जिथे इतरांना आधार लागतो तिथे तुम्ही स्वतः आधार बनता. जिथे इतर थकतात तिथे तुम्ही प्रेरणा बनता आणि जिथे इतर मागे वळतात तिथे तुम्ही इतिहास बनवता. सिंह राशीचा आत्मा हा केवळ जन्मासाठी आलेला नाही, तो आला आहे ब्रह्मदेवांच्या योजनांमधील प्रकाशवाहक म्हणून. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.